या व्हिडिओमध्ये आपण पश्चिम बंगालच्या पारंपरिक रांगोळ्यांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पश्चिम बंगालमध्ये सुंदर डिझाईन केलेली घराच्या बाहेर किंवा घरामध्ये कमळाच्या रचनेभोवती डिझाईन काढल्या जातात, त्यालाच अल्पना असं देखील म्हणतात. अल्पोना असं देखील काही ठिकाणी म्हटलं जातं. शेषनागाला समर्पित नागपंचमीसारख्या धार्मिक प्रसंगा प्रसंगी देखील घरामध्ये फरशी सजवण्यासाठी प्रतिकात्मक अल्पना अनेकदा काढली जाते. ही रांगोळी भौमितिक आणि फुलांच्या पानांचे नमुने किंवा सापाचे प्र कृतिबंध असलेली रांगोळी काढली जाते. ही रांगोळी विशेषतः तांदळाच्या पिठापासून किंवा पांढऱ्या पिठापासून बनवली जाते. पश्चिम बंगालमध्ये अशी श्रद्धा आहे की रांगोळी डिझाईनमध्ये देवीचे आवाहन कर आव्हान करण्यासाठी शुभचिन्हे बनवल्याने घरात सुखशांती येते आणि ल अल्पना ही लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने केली जाते. या डिझाईनमध्ये चौकोन सजवण्यासाठी इतर सचित्र चिन्हांसोबतच लक्ष्मीचे चिन्हे देखील वापरले जातात. त्याचबरोबर अल्पना जमिनीवर किंवा कमी व्यासपीठावर देखील काढल्या जाते आणि ही काढल्यानंतर ते जे देवीचं लक्ष्मी देवीचं जे पीठ आहे किंवा जे आसन आहे ते तयार होतं, अशा तिथली श्रद्धा आहे. या पवित्र ठिकाणी सीमेवर काढलेल्या रांगोळीमध्ये कं कमळाच्या फुलांचे नमुने भौमितिक आकारात किंवा रेषांमध्ये बनवले जातात आणि त्यात वापरल्या जाणाऱ्या पानांच्या किंवा फुलांच्या संख्येचे शुभ असं महत्त्व आहे. मंडणाच्या आत किंवा मध्यभागी एक सिंदूर किंवा त्रिकोण बनवलेला असतो, जो देवीचे प्रतिकात्मक रूप आहे. सूर्य आणि चंद्र, नवग्रह, बांबू, कमळाची जंकले, मासे, विंचू आणि साप यांचे नमू देखील नमुने देखील या कला यामध्ये कलात्मकरित्या चित्रित केले जातात. आणि विशेष म्हणजे या रांगोळीसमोर फुले ठेवण्याची देखील प्रथा आहे. तर अशा प्रकारे हे पश्चिम बंगालमधल्या पारंपरिक रांगोळ्या आहेत.